नमस्कार, राम राम मित्र. आज आपण मोहा रोड ते परळी या दिशेने नवीन होत असलेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. मित्र, हे आपण हा मोहा आणि सिरसाळा या महत्त्वाच्या दोन गावाला जोडणारा हा ब्रिज, या ब्रिजचं हे काम चालू आहे आणि या ब्रिजपासून ते परळी या दिशेने हा रेल्वे रूळ हातरण्याचं काम कुठपर्यंत झालेलं आहे या नवीन कामाचा आज आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. चला तर मग मित्र, या व्हिडिओला स्टार्ट करू आणि या ठिकाणी नवीन कामाचा आढावा घेऊ. आपण परळी वैजनाथ या दिशेने या ठिकाणापासून होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या दिशेला परळी वैजनाथ हे खूप महत्त्वाचं असं रेल्वे स्टेशन आहे आणि आज आपण या मोहा या रोडपासून ते परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, Raimo railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती आपल्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. मित्रो, हे अशा प्रकारे या ठिकाणी हे मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की हा रेल्वे रूळ हातरण्याचं काम परसाळा या रेल्वे स्टेशनपासून पुढे परळी या दिशेने चालू आहे आणि हे काम जिथपर्यंत झालेलं होतं या कामाचा व्हिडिओ आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं आणि आता या ठिकाणी आज आपण परत आलेलो आहोत खूप दिवसानंतर आणि या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत की या ठिकाणापासून अजून नवीन काही काम झालेलं आहे आणि नवीन कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, तुमच्या काही कमेंट्स होत्या की अजून परळी या दिशेने काय काम झालेलं आहे नवीन, या कामाचा आढावा दाखवा. तर आज आपण या ठिकाणी हे आढावा घेत आहोत नवीन कामाचा आणि आता आपण परळी वैजनाथ या दिशेने जात आहोत आणि हा रेल्वे रोड कुठपर्यंत काम हातरण्याचं चालू आहे आणि समोर पण काम कुठपर्यंत चालू आहे याचा आढावा घेणार आहोत. मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग मित्र, समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे अशा प्रकारे आपण या ठिकाणी उभे आहोत. या इथपर्यंत हा रेल्वे रोड कनेक्ट झालेला होता. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं. आणि आता या इथपासून ते समोर हा रेल्वे रूळ अजून समोर पण काम झालेलं आहे. हे नवीन कामाचे या ठिकाणी अपडेट घेत आहोत. हे अशा प्रकारे आपण आज या ठिकाणी नवीन कामाचे अपडेट घेण्यासाठी आलो आहोत आणि हे अपडेट सर्वप्रथम देणारे आपले हे पहिले चॅनल आहे आणि आपल्या चॅनलवरती हे पहिली आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी देत आहोत. मित्र, या ठिकाणी बघू शकतात हे नवीन या ठिकाणी स्टेपल आलेले आहेत आणि हा रेल्वे रूळ या ठिकाणी कनेक्ट समोर करण्यात आलेला आहे परळी वैजनाथ या दिशेने आणि या ठिकाणच्या कामाला वेग दिसत आहे. आणि या ठिकाणी ही खडी पण आलेली आहे. पूर्ण हा रेल्वे रूळ समोर आकारण्यात आलेला आहे आणि हा कुठपर्यंत आकारण्यात आलेला आहे या नवीन कामाचा आपण आज आढावा घेत आहोत. चला तर मग मित्र, व्हिडिओला समोर पाहत राहा, पुढील अपडेट बघत राहू. मित्र, हे अजून आपण समोर आलेलो आहोत आणि या ठिकाणी पण जे पाठीमागे काम चालू आहे सेम तशाच प्रकारचं काम समोरही चालू आहे, हे आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि मित्र, ज्या ठिकाणापर्यंत हे काम झालेलं आहे या ठिकाणापर्यंतच्या कामाचा आपण आज आढावा घेणार आहोत. मित्र, खूप वर्षानंतर हा nagar beed parali railway मार्ग रखडलेला होता आणि या मार्गाला हे काम अगदी चांगल्या प्रकारे होत आहे आणि लवकरच होईल. आणि या ठिकाणच्या लोकांच्या आशा या ठिकाणी रेल्वे कधी चालू होईल याकडे लागलेल्या होत्या आणि ह्या लवकरच पूर्ण होतील असं दिसत आहे. हे अशा प्रकारे मित्र या ठिकाणी हे पूर्ण समोर काम झालेलं आहे. चला तर मग समोर जाऊन अजून पुढे काम झालेलं आहे या कामाचा आढावा घेऊ. हे आपण समोर परळी वैजनाथ या दिशेने आलो आहोत आणि बघू शकतात या ठिकाणी पण हे रेल्वे रूळ हाताळण्याचं काम झालेलं आहे. आणि या ठिकाणाहून हे समोर हे अशा प्रकारे या परळी या दिशेने हे पूर्ण दोन्ही बाजूने हे डोंगर कोरण्यात आलेलं आहे आणि या इथपर्यंत हा रेल्वे रूळ बघू शकतात, या इथपर्यंत आतरण्यात आलेला आहे. या इथपर्यंत हे काम पूर्ण झालेलं आहे आणि समोर रेल्वे रूळ येऊन पडलेला आहे आणि हा अगदी लवकरात लवकर कनेक्ट होईल असे दिसत आहे. या इथपर्यंत आपण कामाचा आढावा बघितला. चला तर मग मित्र, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.